नमस्कार, मी फलटण रहिवासी मंगलताई जाधव. आत्ता सध्या नगर परिषदेची जी रणधुमाळी चालू आहे, यामध्ये मला असं वाटतं की सर्व नागरिकांना न्याय हक्कासाठी अनिकेत बाबाच योग्य आहेत. नगराध्यक्ष म्हणून आमची सर्वांची निवड अनिकेत बाबाच आहे. जे पोटा पाण्याचे प्रश्न असतील, रोजगाराचे असतील, महिला सक्षमीकरण असेल, यासाठी आमच्या सर्वांचं एकच ठराव आहे, अनिकेत बाबा. अनिकेत बाबा यांना भरघोस मतांनी विजयी व्हावा व यासाठी आमचे कामही चालू आहे आणि प्रयत्नही चालू आहेत. ज्या अडीअडचणी असतील किंवा डेव्हलपमेंटचा जर विषय असेल, डेव्हलपमेंट जे भुयारी गटार वगैरे आहेत, यासाठी जो निधी आला होता तो नगरपालिकेच्या अजून तिजोरीत निधी जमा आहे, यावरती कोण बोलत नाही. आणि जे विकासाचा विषय असेल तर कुठला विकास राहिला आहे असं मला तर वाटत नाही व इथून पुढेही खूप काही विकास कामे केली जातील. आणि जो विकास केलाय, संस्था आलेत, जी मुलांना बाहेर शिक्षणासाठी जावं लागत होते, engineering college, nursing college, MBA college हे सर्व उपलब्ध फलटणमध्ये आज महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे झालेले आहे. तरी रामराजेंनी जो पाचवा टप्पा पाण्याचा आहे तोही पूर्ण केलेला आहे. जे जलशुद्धीकरण आहे, जे सोमवारपेठेत तलाव निर्मिती केलेली आहे, यामध्ये खूप काही महाराज साहेब रामराजे जे आहेत यांचंच योगदान आहे. तरी मला असं वाटतं की विकासाचं बघितलं तर विकास खूप काही झालेला आहे या फलटणमध्ये. जे प्रकल्प आहेत, गोविंदसारखे प्रकल्प आणलेत, हजारो महिलांच्या हातांना रोजगार मिळाला, महिला सक्षम झाली. आज ती स्वतःच्या दोन वेळच्या पोटा पाण्याचा प्रश्न होता, त्यांना अडचण होती, तो प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. जी कमिन्ससारखी नॅशनलाइज कंपनी आपल्या फलटण तालुक्यामध्ये जी आपल्याला लाभलेली आहे व तिथं जवळजवळ तालुक्यातील 6000 मुले मुली कार्यरत आहे, तोही प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. तरी अजून पुढं काय बायोगॅस योजना आहे, बाकीच्या काही योजना असतील, ती 100% महाराज साहेब आपल्या जनतेसाठी न्याय हक्कासाठी लढणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जनतेची लढाई आहे, एकट्या त्यांची लढाई नसून ही जनतेच्या हक्का न्यायाची लढाई आहे. मला तर वाटतं सर्वांनी मिळून या इलेक्शनमध्ये खूप काही खूप मोठ्या संख्येने व मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावे, एवढे बोलते आणि थांबते.